माननीय श्री अजितदादा साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि आमचे जिल्हाधिकारी जगन्नाथ शिंदे यांच्या निर्देशानुसार आम्ही हे आजचं निषेध आंदोलन करत आहोत एक एक व्यक्ती आहेत मिलिंद एकबोटे यांनी अरवाजच्या अशी अजितदादांबद्दल नि वा, वाक्य व्यक्त केलं त्याचा आम्ही निषेध करत आहोत आमचा पक्ष अजितदादा आणि आपलं महाराष्ट्रातला प्रत्येक पुत्र हा गोरक्षणासाठी कटिबद्ध आहे याचा आम्ही पुनरुच्चार करतो आणि अजितदादांनी नेमकं त्या विलीन एकबोट्यांपेक्षाही जास्त सरस असं काम आपल्या गोरक्षणासाठी केलं आहे आजपर्यंत आणि ते करत राहतील याच्यात कोणाचाही मनात दुमत असायची गरज नाही आहे आणि त्यांच्याबद्दल त्यांनी अतिशय खालच्या जतीचं असं हे व्यक्त केलं आहे वाक्य याचा आम्ही निषेध करतो मी त्यांना जाहीर अशी मागणी आमची आहे की त्यांनी देशाची आपली बाजीदारांची जाहीर अशी माफी मागावी पक्षाची माफी मागावी त्यांच्याकडून हे का जे कार हे झालं व्यक्त हे अतिशय पतळीचं झालं आहे याचा आम्ही निषेध करतो क एकशे बेचाळीस राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे मी ह्या सर्वांचा आमच्या पक्षाच्या वतीनं आणि नागरिकांच्या वतीनं निषेध व्यक्त करतो जर यांनी आमच्या पक्षाची किंवा आमचे माननीय उपमुख्यमंत्री लाडके अजित दादा यांची माफी मागितली नाही तरी आम्ही आज हे सौम्य असं आंदोलन करतोय पण आम्ही अतिशय उग्र असं आंदोलन यापुढे घेऊ आणि त्याची जबाबदारी ही मिलिंद एकवटेंची असणार आहे